उद्धव ठाकरे हिंदुत्ववापासून दूर गेले, बावनकुळेंची टीका.
उद्धव ठाकरे आधीच हिंदुत्वापासून दूर घेऊ झालेले आहे. हिंदुत्वापासून दूर होऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपवून घेतलं आहे.
एन्काउंटरच्या संदर्भामध्ये पोलिसांचं कौतुक केलं, मात्र आज कोर्टानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला, ताशेरे ओढलेले आहेत.
नाही, कोर्टाला काय वाटलं असेल तर पोलीस त्या ठिकाणी त्याचं उत्तर देतील. पण ही गोष्ट खरी आहे की पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आमच्या सर्व विभागाने आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कोणावर त्या ठिकाणी गोळीबार होत असेल, कोणाचा जीव धोक्यात असेल, पोलीस यंत्रणाचा पोलीस कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात असेल आणि त्यावर त्यांनी कृती केली, त्यावर विरोधकांनी या पद्धतीने खालच्या प्रकारचं राजकारण करून गुन्हेगारी शक्तीला बळ देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतायत. सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता अशा घटनामध्ये सर्वांनी एक आलं पाहिजे, गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. या राजकारणात तुम्हाला काय मिळवायचं आहे? गुन्हेगाराला पाठीशी घालायचं आहे का की गुन्हेगाराला पाठबळ द्यायचं आहे? काय मिळवायचं आहे नेमकं तुम्हाला? अशा राजकारणाने महाराष्ट्राची उंची कमी होत आहे, अशा विरोधाच्या राजकारणाने आपला स्तर जातो आहे. मला वाटतं अशा घटनामध्ये विरोधी पक्ष पक्षांनी एकत्र येऊन, सत्ता पक्ष विरोधी पक्षांनी एकत्र येऊन अशा घटनेमध्ये बघितलं पाहिजे. जसं बदलापूर जेव्हा घटना झाली सर्व पक्ष एक आले, त्या ठिकाणी काही मोर्चात एकटा कोणी वेगळा पक्ष नव्हता, सर्व पक्ष एक होते. आणि अशा झालेल्या कारवाईमध्ये सुद्धा सर्व पक्षांनी एकत्र येऊन महाराष्ट्र वाचवला पाहिजे, महाराष्ट्राला श्रेष्ठ केलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे.
याला एन्काउंटर म्हणता येणार नाही, चार पोलीस एका आरोपीला पकडू शकत नाही का, असं अ, कोर्टाने सवाल उपस्थित केला.
मी काय म्हणतोय, कोर्टाला आपलं काही जे म्हणणं आहे ते पोलिसांनी सादर करेल, सरकार सादर करेल, जे काही करेल. पण उभ्या महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण आता पेटवत आहेत यामध्ये सर्वात महत्वाचं, गुन्हेगाराच्या पाठीशी विरोधी पक्षाला राहत आहे का, महाविकास आघाडीच्या पाठीशी राहत आहे का, असे गुन्हे महाविकास आघाडीला मान्य आहे का? मला वाटतं थोडं जर विचार केला पाहिजे.
अमित शहांच्या दौऱ्या
काल बाजार बुनगे येऊन गेले नागपूरमध्ये आणि आम्हाला संपवण्याची भाषा करून गेले असं उद्धव ठाकरे आता म्हटलेले आहे.
काय
काल नागपूरमध्ये काही बाजार बुनगे येऊन गेलेत आणि आम्हाला संपवण्याची भाषा केली त्यांनी, उद्धव ठाकरे असं म्हटले.
उद्धव ठाकरे आधीच हिंदुत्वापासून दूर घेऊ झालेले आहे. हिंदुत्वापासून दूर होऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपवून घेतलं आहे.
इथल्या.
त्यांना कटोरा घेऊन फिरावं लागत आहे काँग्रेसच्या दारादारामध्ये, मला मुख्यमंत्री करा. पवार साहेबाकडे फिरावं लागतंय, मला मुख्यमंत्री करा. ही परिस्थिती मी शिवसेनेची कधी बघितली नाही. मी चौतीस वर्ष झाले भाजप सेना युतीमध्ये काम करतो, चौतीस वर्षापासून काम करतोय. मी कितीतरी निवडणुका शिवसेनेच्या निवडणूक प्रमुख म्हणून लढवल्या, शिवसेनेसाठी लढवलंय. उद्धव ठाकरेजी जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेच्या व्यासपीठावर प्रचार केलाय. पण इतक्या लाचारीमुळं लोक वापस गेले, इतक्या लाचारीमुळं लोक सोडून चालले आहे. मला वाटतं तर आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. माणसाला कोणीच संपवत नाही, आपण स्वतःच संपतात, आपल्या कृतीमध्ये माणसं संपतात. त्यामुळे मला वाटतं थोडा याचा विचार केला पाहिजे.